नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Container वाहनाने दोन दुचाकीला दिली धडक, तिघे जखमी. कंटेनरला दिग्रसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात नागरिकांनी अडविले. आज दिनांक एकवीस ऑगस्टच्या सायंकाळी दिग्रस मानोरा रोडवरील रामनगरजवळ सिमेंटची वाहतूक करणाऱ्या कंटेनरने दोन दुचाकीला धडक दिली. या धडकेत तीन युवक जखमी झाले. तीनही जखमींना यवतमाळ रेफर केले, तर दोन दुचाकीला धडक देऊन कंटेनर भरधाव घेऊन जाणाऱ्या चालकास नागरिकांनी दिग्रसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात अडविले व पोलिसांच्या ताब्यात दिले. दिग्रस मोतीनगर येथील शेख सलमान शेख जलील व शेख चांद शेख फिरोज हे एका दुचाकीने दिग्रसकडे निघाले. तसेच वसंतपूर खर्डा येथील शिवप्रसाद आंबुरे हे सुद्धा आपल्या दुचाकीने दिग्रसकडे निघाले असता सिमेंटची वाहतूक करणारा कंटेनर क्रमांक टी सी झिरो एक you see सत्तावीस अकरा दिग्रसकडे येणाऱ्या या वाहनाने दोनही दुचाकीला कट मारला. यामध्ये दोनही दुचाकीवरील तिघे युवक जखमी झाले. अपघात झाल्यानंतर चालकाने वाहन न थांबवता दिग्रसकडे भरधाव वेगाने वाहन काढले. ही घटना रामनगर येथील नागरिकांच्या लक्षात येताच त्या नागरिकांनी दिग्रसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात कंटेनरला अडवून पोलिसांच्या हवाली केले. दरम्यान तीनही जखमीवर दिग्रस ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार केल्यानंतर यवतमाळ रेफर करण्यात आले आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.